Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
गोकुळ शुगर धोत्री जिल्हा सोलापूर समोर ऊस उत्पादक शेतकऱ्याचे ऊस बिलासाठी ठिय्या आंदोलन. तुळजापूर तालुक्यातील वागदरी येथील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या ऊसाचे बिल त्वरित द्यावे या मागणीसाठी गोकुळ शुगर लि समोर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. वागदरी तालुका तुळजापूर येथील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी ऊस गाळप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये धोत्री जिल्हा सोलापूर येथील गोकुळ शुगर लि धोत्री येथे गाळपासी पाठविला होता. ऊस घेऊन जाण्यापूर्वी गोकुळ शुगर लीने शेतकऱ्यांच्या ऊसाला दोन हजार सातशे पंचावन्न रुपये प्रतिटनाला भाव देण्याचे आश्वासन देऊन ऊस बिल थेट शेतकऱ्याच्या खात्यावर जमा केले जाईल असे सांगितले होते. शेतकऱ्यांच्या फडातून ऊस जाऊन सहा महिने होत आहे, परंतु अद्याप एक दमडीही शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झाली नाही. वेळोवेळी लेखी व तोंडी मागणी करूनही गोकुळ शुगर प्रशासनाने शेतकऱ्यांच्या ऊसबिल मागणीकडे दुर्लक्षच केलं आहे. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकरी कुटुंबावर उपासमारीची वेळ आली असून कुटुंबाचे आर्थिक नियोजन बिघडले असून शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. अनेक शेतकऱ्याच्या मुलामुलींचा विवाह लांबणीवर पडला आहे, तर काही शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक फीस भरवायची थांबली आहे. केवळ पैसा अभावी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेवटी वागदरी येथील शेतकऱ्यांनी जोपर्यंत ऊसबिल खात्यावर जमा होत नाही तोपर्यंत गोकुळ शुगर गेटसमोर ठिय्या आंदोलन करण्याचा निर्धार करून दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून बेमुदत ठिय्या आंदोलनास सुरुवात केली आहे. यामध्ये रामचंद्र यादव, अमोल पाटीलकर, कलप्पा वाघमारे, हनुमंत वाघमारे, मोहन धुमाळ, किशार सुरवसे, राजकुमार पवार, सतीश बिराजदार, फतेसिंग ठाकूर, निवृत्ती बिराजदार, रहीम शेख, रामसिंग परिहार, भगतसिंग ठाकूर सह शेतकरी मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले आहेत. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. दोन हजार सातशे पंचावन्न रुपये एक रकमी घेतल्याशिवाय, दोन हजार सातशे पंचावन्न रुपये एक रकमी घेतल्याशिवाय शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. उठणार नाही, उठणार नाही, उठणार नाही, उठणार नाही. हर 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 जय जवान, जय जवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.